हॅलो सगळ्यांना. तर बाहेर खूप सारा पाऊस पडतोय आणि तुम्हाला दिसत असेल इथे हे जे खणाचे तुकडे दिसतात ते म्हणजे 2 मीटरचे हे खण आहेत आणि ह्याचा आपण आता काहीतरी बनवणार आहोत क्रिएटिव्ह. तर बघायचं आहे मी काय बनवते.
तर मैत्रिणींनो, हे
तर इथं बघा, आणून आहे ना मला 4-5 महिने झाले, तर हातच पोहोचत नव्हता, इतकी प्रचंड गर्दी. तर हे 2 खणाचे तुकडे आहेत, अगदी सॉफ्ट मटेरियल आणि अगदी डबल कलरमध्ये म्हणजे टू टोनमध्ये. तर आता इकडे आहे माझी निधी म्हणजेच इंदू आणि तिचा आता मी माप घेते. तर बघा आता तिची गंमत.
हाय कर, हाय. चला माप घेऊ, माप. कपडे शिवायचे ना, कपडे. 10, 10 आणि 10 आणि 15.
तर पाहिली ना हिची गंमत, मापसुद्धा व्यवस्थित घेऊ देत नाही, अजून तिला काही कळत नाही. तर 1.5 वर्षाची आहेत ह्या दोघी. तर यांच्यासाठी आपण आता घागरा चोली बनवणार आहोत. तर कटिंग करून घेणार आहे मी पहिली, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच कटिंग कशी झाली. आणि बाहेर प्रचंड पाऊस, म्हणजे अगदी जोराचा, इतका जोराचा पाऊस आला ना की तुम्हाला आवाज पण येत असेल बघा. तर भर पावसात मग मी आहे ना, हा रात्री तर प्रचंड पाऊस झाला आज रात्री. तर मी हा ड्रेस आहे ना कटिंगला घेतलेला आहे, कारण का आता 2-3 दिवसावरती दसरा आलेला आहे. आणि म्हटलं चला मी इतक्या दिवसाचं हे त्यांना आणून ठेवलेलं होतं दसरा, तर म्हटलं दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती त्यांना आपण ह्या नवीन ड्रेस जो आहे तो तयार तर ती बघा जाये जाये करीत होती, तर ती मला कशी त्रास देती.
करून देऊ. हाय. सगळ्यांना हाय हाय करा. पाऊस पडतोय बाहेर आणि आमच्या इंदूला शिवायचा आहे ड्रेस. तर आम्ही मेजरमेंट घेतोय इकडं, हे बघा, तीच तिच्या तिच्या हाताने मेजरमेंट घेते. आल्या का बघू. हा इकडं कर, इकडं कर ना, कशी दिसती पाहू. अगं ही लय भारी दिसती, तू पण जाय ना तिच्याकडे. थोडी इकडे सारखा म्हणजे कपाट येईल त्याला टावेल येतोय. पडल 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 पडल. त्यांचेच कपडे चालू आहे. एकीचा स्कर्ट झाला आहे, आता दुसरीचा मशीनला लावलेला आहे, पण पाऊस आला त्याच्यामुळे मशीन पण पाठीमागे सरकावी लागली मला. त्या बघा इथपर्यंत पाणी आलेलं आहे. मी शिवायच्या नादात ते पाणी बघितलंच नाही, आत्ता बघितलं रमा इकडं आली तर. तर बघा रमाची स्टाईल. हाय करा, हाय. तर हे बघा एकीचा स्कर्ट इथं झाला आहे. म्हटलं पूर्ण ड्रेस झाल्यावरच तुम्हाला दाखवील. तर तिला घालून पण बघितलं आम्ही, तुम्हाला वेअर करून दाखवीलच मी तशी. हे असं आहे, मी शिवायला बसलेली, थोडी मशीन मागं घेतली. आणि ही बघा, ही मॅडम बघा, ड्रेस शिवते ना तुझे, ऐकायचं नाही आहे का? मला बसू दे, मी बसू ना? गाणं बोल, चल. गाणं कसं बोल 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 बोल. मी चालले, बाय. चला आता, आता हिला कसं नादी लावायचं? ते काय आहे? थूक. लिपस्टिक लावली, लिपस्टिक लावली का? लिपस्टिक ते जाईन ना बावळट. चल मी चालले, उठ, नको एवढं काम करू. चला टेलरीन बाई, ओ टेलरीन बाई, एवढं काम नका. हे बघा चेअरवरती मला काहीच करू देत नाही आहे. आणि पाठीमागं आहे ना माझे केससुद्धा ओढती, एक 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 बारीक एक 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 केस धरून ओढल्यावर किती त्रास होतो तुम्हाला तर माहिती आहे ना. तर मशीनवरती तिचा स्कर्ट चालू आहे, पण आता ते लहान लेकरू त्याला कुठं कळतं आहे की ड्रेस माझाच चालू आहे म्हणून. तर चला पूर्ण केल्यावर मी तुम्हाला ड्रेस दाखवते कसा होतोय ते. मुलींचे ड्रेस जे आहेत ते झालेले आहेत तयार. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही लेस दाखवते. बघा ही आहे अशी कवडीची लेस. तर ही लेस लावून असे सुंदर आपण ड्रेस बनवलेले आहेत. तर कोणाला जर का आवडले तर नक्की मला कमेंट करा, कसे झाले ड्रेस नक्की सांगा. तर त्यांना आम्ही घातल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण म्हटलं आधी तयार झाले तर. हे बघा, तर हे आहे स्कर्ट, दोघींचे दोन स्कर्ट आणि हे आहे त्याच्यावरची टॉप. तर हा बघा, तर कसं झालं आहे नक्की सांगा. इथे मला काहीतरी ना करायचं होतं पण आहे ना त्याला फॅब्रिकच मिळालं नाही मला. तर कसं झालेलं आहे बघा बरं ड्रेस. तर इथे आहे ना आपण फुग्याची बाही दिलेली आहे आणि बॅक साईडला आहे ना गळ्यातून जावं म्हणून इथे एक छोटंसं म्हणजे एकच हुक केलेलं आहे आपण. हे बघा, तर वेअर केल्यानंतर कसा लुक दिसतोय ते पण तुम्हाला कळेलच. तर हा झालेला आहे एक, तर हा स्कर्ट आणि हा टॉप. तर बघा हा झालेला आहे एकीचा. त्याच्यानंतर दोन्ही पण सेम सेम आहे, तुम्हाला वाटेल डबल दाखवला का काय, तर दोघींचे वेगळे वेगळे. तर हा बघा, हा आहे दुसरीचा ड्रेस. हे बघा, तर याचे पण सेम शिवलेले आहेत, फक्त थोडंसं माप कमी जास्त घेतलेलं आहे. तर कसं झालं आहे नक्की सांगा. हे बघा, आणि हे स्कर्ट. तर हा आहे एकीचा ड्रेस आणि हा बघा तुम्हाला दोघींचे दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, हा आहे दुसरा ड्रेस. कसा झाला आहे नक्की सांगा कमेंट करून. तर इथं काय डेकोरेट करायचं किंवा असं छान दिसतंय कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. कोणाकोणाला हे ड्रेस आवडले ते पण सांगा. तर याचा ना मी असा आता जमिनीवरती ठेवून तुम्हाला लुक दाखवते कसा दिसतोय. त्या झोपलेले आहेत, नाही तर आपण त्यांना वेअर केले असते हे ड्रेस. असे झाले ड्रेस. तर हे ना 1.5 ते 1.75 2 वर्षाच्या मुलीला आरामात येतील असे ड्रेस झालेले आहेत तयार.
आणि इकडे कटिंगचा पसारा आहे. हे बघा, कटिंग करत होते मी, तर कस्टमर पण चालू असतं मग. आणि आहे ना इथे ना 5 नऊवारी साड्या आलेल्या आहेत. हे बघा, इथं कॉटवर दिसतात आहे ना, नऊवारी साड्या आलेल्या आहेत. हे बघा, कॉटवरती दिसतात आहे. तर त्या 5 नऊवारीमध्ये ना प्रत्येकीला कुठली साडी कोणाला शिवायची त्याच्यामध्ये चिठ्ठ्या बनवून ठेवलेल्या आहेत, म्हणून मग मी त्या काय खोललेल्या नाही आहेत. तर तुम्हाला थोडीशी झलक दाखवते त्या साड्यांची, त्या साड्या कशा आहेत त्या. तर हे बघा, तुम्ही म्हणाल की फक्त सांगतात हे. हे बघा, ह्या साड्या आलेल्या आहेत, ह्या नऊवारी शिवायच्या त्या प्रत्येकीला एक एक. ही झाली दुसरी साडी, त्याच्यानंतर हे बघा ही झाली तिसरी आणि ही झालेली चौथी. तर 4 साड्या आणि 3 ब्लाऊज आहेत शिवायला. तर याच्यात प्रत्येक याच्यामध्ये ज्याच्या त्याच्या चिठ्ठ्या लावून ठेवलेल्या आहेत आपण. आणि तब्येत ठीक नसल्यामुळे काही साडी वगैरे काही घातलेली नाही आहे. तर हे एक दर महिन्याचं टेन्शनचं काम आहे आणि मग त्याने ना काही तयार वगैरे होऊ वाटत नाही, त्याच्यामुळे काही साडी वगैरे घातलेली नाही आहे. तर ड्रेस कसे झाले ते तुम्हाला आता ह्याचा फायनल लुक जो आहे तो खाली मी इकडे फ्लोअरला ठेवून दाखवणारच आहे. आवडले असतील तर मला नक्की सांगा की कसे ड्रेस झालेले आहेत हे. आणि हा खणाचा कपडा आहे ना, मी मागे गावाला गेली ना तेव्हाच आणलेला होता, मी तो तुम्हाला दाखवलेला होता I think. तर चला आपण आता ह्याचा फायनल लुक बघूया. तर ड्रेसचा फायनल लुक ह्या पद्धतीने आलेला आहे. वेअर केल्यानंतर तुम्हाला ते दिसणारच आहेत, पण आपली एक उत्सुकता असते की आपण आता हे सगळं केलेलं आहे, तर म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी दाखवू ड्रेस वेअर केल्यानंतर पण परत. तर असे झालेले आहेत बघा ड्रेस खाली ठेवल्यानंतर. दोघींची सेम सेमच आहे, थोडासा कमी जास्त केलं आहे मापामध्ये. हे बघा, तर ही लेस कशी वाटते, याला सूट होते का नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि त्याला अजून काही डेकोरेट करायला भेटलं ना तर आम्ही करू. तर असं झालेलं आहे बघा ड्रेस, तुम्हाला कसा वाटतंय? दाखव रमा, दाखव, असं कर. दीदीला आण, दीदीला आण, दीदीला आण, दीदी इकडे ये ग. अय्या बघू कपडे बघू, मागे सरक. हाय कर, हाय कर, हाय कर.
तर मगाशी ह्या झोपलेल्या होत्या आणि आता ह्या उठल्या उठल्या मला असं झालं होतं की मी कधी यांना हे ड्रेस घालील आणि बघेल हे कसं दिसतं ते म्हणून.
हां हां नाही.
तर त्या फायनली उठल्या आणि मग मी त्यांना इकडं आणून ते ड्रेस घातलेले. तर कसे वाटतात ते ड्रेस नक्की कमेंट करून सांगा मला.
मी त्यांना दोघींना एकत्र फोटोशूट
फोटोशूट घ्यायचा किंवा त्यांचा रील्स बनवायचा खूप प्रयत्न केला, पण त्या अजिबात राहत नव्हत्या. दोघी पण सोबत राहतच नव्हत्या त्या. एक पुढे पळाली का दुसरी बसून घ्यायची. त्याच्यामुळे मग मी काय त्यांचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. व्हिडिओ शूट म्हणजे इन्स्टावरती पोस्ट करण्यासाठी मला पाहिजे होता, पण काही ते जमलंच नाही. त्या काय मला जमूनच देत नव्हत्या. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या निधी विधीचे ड्रेस कसे आहेत आणि त्याचा कलर कसा आहे सगळं सांगायचं आहे. चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.